नमस्कार मैत्रिणींनो, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि काय मग दिवाळीचा फराळ झाला की नाही? नक्कीच झाला असेल तुमचा फराळ. तर आता आपण आज चोराफली बनवत आहोत. हा गुजराती पदार्थ आहे, रेसिपी, पण ही छान व्यवस्थित केली तर ती छान महिनाभर टिकते. तर ह्या दिवाळीला आपण असं वेगळा काहीतरी करूया. नेहमी आपण शंकरपाळ्या करतो, तर आता ह्या दिवाळीला शंकरपाळ्या न करता अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तर त्यासाठी लागणारं साहित्य, तर इथे मी 2 वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी उडदाच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल उडदाच्या डाळीचं पीठ नाही तर बाजारात पण मिळतं आणि आपण घरी आपल्याकडे उडदाची डाळ असते ती स्वच्छ फडक्याने पुसायची आणि अगदी कमी म्हणजे अगदी 1 सेकंद तिला जराशी भाजून घ्यायचं, तिला डाग पाडायचे नाही, फक्त गरम करून घ्यायची. थंड झाल्यानंतर ती मिक्सरमध्ये छान वाटून बारीक पीठ तयार करून घ्यायचं. असं मी सुद्धा असंच केलेलं आहे, पीठ मिक्सरमध्ये करून घेतलेलं आहे. तर हे 2:1 वाटी प्रमाण आहे. ही उडदाची डाळीचं पीठ आहे आणि 2 वाट्या चण्याच्या डाळीचं पीठ आहे. आता याच्यापेक्षा जास्त करायचं असेल तर हेच प्रमाण, कारण वाट्या सगळ्यांच्या घरात असतात. तर आता हे तिन्ही पीठं आपल्याला एकत्र छान असं चाळून घ्यायची आहे. आपल्या चाळणीने ही तिन्ही पीठं एकत्र आपल्याला चाळून घ्यायची आहे. तर मी तिन्ही पीठं एकत्र चाळून घेते. आता इथे मी ती आपली पीठं चाळून घेतलेली आहे. चाळणं खूप गरजेचं आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. आणि इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यात मी अर्धा कप पाणी गरम करायला ठेवलं होतं, अर्धी वाटी. आणि आता आपण पापडखार घालणार आहोत. हा मी अगदी पाव चमच्याला कमी पापडखार घेतलेला आहे. तुमच्याकडे पापडखार नसेल तर तुम्ही खायचा सोडा घाला. आणि पापडखार घालायचा असेल तर गरम पाण्यातच घालायचा, मध्ये तो छान विरघळतो. आणि आता आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचं त्याच्यात. 1 चमचाभर आपण त्याच्यात तेल घातलेलं आहे. नंतर चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ घालायचं आहे. आपल्या पिठाला जितकं लागेल तितकं, पण कमीच घालायचं, कारण का माहिती आहे आपण नंतर त्याच्यावर मसाले लावणार करून झाल्यानंतर, त्यामुळे कमीच लावायचं. आणि पापडखार गरम पाण्यामध्ये छान विरघळतो, त्यामुळे जरा मी पाणी छान उकळून घेतलेलं आहे. आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे. छान विरघळून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये हे आपण वाटी साईडला ठेवूया. आता याच्यामध्ये आपण थोडासा ओवा घालूया.
बस एवढा आपण ओवा घातलाय. आणि आता आपण हे पीठ घट्ट, एकदम घट्ट म्हणजे पातळ अजिबात मळायचं नाही. लूज गोळा झाला तर आपल्या चोराफली अजिबात फुगणार नाही. त्यामुळे आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट, एकदम घट्ट गोळा मळायचा आहे आपल्याला. एकदम पाणी जास्त ओतायचं नाही, अंदाज घेत घेत आपल्याला हा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आपण याच्यात तिखट वगैरे काय घातलेलं नाही, कारण आपण नंतर जेव्हा आपण तळू ना तेव्हा ते छान वरून आपल्याला लावायचं आहे. त्यामुळे आता जे मी दाखवलं आहे रेसिपीमध्ये तेच तुम्ही तसंच करा, मस्त होतील अशा. आता हे मी पीठ मळून घेते आणि मी सांगते की किती पाणी लागले मला. आता मी एकदम घट्ट गोळा मळलाय, बघितलं तर तुम्ही तेवढी अर्धी वाटी आपल्याला बरोबर झालं. हे बघा, खूप घट्ट गोळा मळलाय. आणि थोडंसं आता आपल्याला तेल लावून परत मळून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल लावायचंय. हे आपण डाळीचं पीठ घातलंय ते खूप चिकट असतं, त्यामुळे हे पूर्ण असं मळून घ्यायचं आणि 10 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. 10 मिनिटानंतर परत छान आपल्याला मळून घ्यायचं, अगदी रगडून घ्यायचंय, तरच आपली चोराफळी चांगली येणार आहे. तर मी छान मळून घेते आणि 10 मिनिटं झाकून ठेवते. बघ, आपला गोळा छान मळून झालेला आहे तेल लावून. आता एक 10 मिनिटं आपण त्याला आराम करून देऊया आणि 10 मिनिटांनी आपल्याला परत ते छान रगडून घ्यायचं, तरच आपल्या चोराफली छान येणार आहे. आपलं पीठ आराम करतोय तोपर्यंत आपण काय करायचं, इथे छान त्याला वरून असं भुरभुरण्यासाठी एक मसाला तयार करतोय. तर इथे मी लाल काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, त्याच्यानंतर मॅगी मसाला घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे, काळं मीठ आहे आणि जिरापूड आहे. तर हे सगळं आपल्याला एकत्र करायचं छान. त्याला आपण जेव्हा ते करू ना चोराफली, त्याच्यावर मस्त असं भुरभुरायचं. याच्यामध्ये सगळ्यांमध्ये मीठ आहे, त्याच्यामुळे मग मी मीठ घालत नाहीये. तुम्हाला असं वाटलं मीठ कमी आहे तर तुम्ही वरून भुरभुरू शकता किंवा ह्याच्यातच घालू शकता. आता ह्या आपल्या चाट मसाल्यामध्ये नंतर काळं मीठ आहे, ते संपूर्ण मीठ आहे आपल्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपण मीठ नाही घालणार आहोत. आता ही छान छान आपला मसाला तयार झालेला आहे चटपटीत. मॅगी मसाल्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे आपण मीठ नाही वापरत. आता परत एकदा एक 10 मिनटं झालेली आहे आणि पीठ बघा किती कडक झालेलं आहे एकदम. तर ते आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय, असे छान असे मस्त असं करून घ्यायचं आपल्याला. जेवढं आपण रगडू ना तेवढे आपल्या छान येणार आहेत. असं थोडं थोडं करून छान असं आपण थोडंसं हाताला तेलाचा हात लावायचा आणि छान असं रगडून घ्यायचं आपल्याला.
जेवढं आपण रगडू तेवढं छान येणार बघा. किंवा तुम्हाला वाटलं तर थोडंसं मिक्सरमधून पण काढू शकता, थोडे थोडे तुकडे घालून. हाताने छान रगडलं जाते ते. थोडासा तेलाचा हात लावलाय. हे बघा, जेवढं आपल्याला छान मळता येईल तेवढं आपण मळून घ्यायचं हे पीठ. हे मी थोडं थोडं करून एकदम सगळं मळून घेते परत एकदा. छान मी असं लाटण्याने पण रगडून घेते. जेवढं आपण रगडू ना तेवढं ते छान होतं. ते बघा, असं पण मी रगडून घेते. आता आपण करायला घेऊया. छान मी आता असा रोल करून घेतलाय आणि कटिंग करून घेते. हे बघा, आता छान याचा आपल्याला गोळा करून लाटून घ्यायचा आहे आणि जेवढं पातळ जमेल ना तेवढं पातळ लाटायचं आहे आपल्याला. थोडंसं आपल्याला पीठ लावायचं आहे डाळीचं, दुसरं नाही कसलं, डाळीचं पीठ लावणार आहोत आपण, म्हणजे ते खाली जास्त चिकटणार नाही. जेवढं जमेल तेवढं पातळ लाटायचं आहे आपल्याला. तुम्ही मोठी एक चपाती केली तरी चालेल, पण पातळ. अगदी असं वाटतंय चिकटतंय तर थोडंसं पीठ लावायचं, पण नाही आपण पीठ घट्ट मळलंय ना. हे बघा, आणि ह्या अशा तुम्ही करून आहे ना पातळ करून थोडंसं पीठ भुरभुरून एका प्लास्टिकच्या पिशवीत तुम्ही पॅकिंग करून ठेवल्या, मग हव्या तेव्हा तुम्हाला करता येऊ शकतात, छान राहतात त्या. हे बघा मी किती पातळ लाटली आहे बघा, एकदम पातळ लाटायची आपल्याला अशी. आणि छान लाटली जाते बघा. आता आपण काय करायचंय, अशा आपण चिरा करतोय म्हणजे ते आपल्याला तळायला छान होतील. आणि ह्या साईडच्या हवेत आपण काढून परत पिठात घेऊया. आणि तुम्हाला एवढ्या लांबट नको असतील तर तुम्ही अशा मध्ये एक घ्या. हे बघा, ह्या अशा आपल्याला करून ताटात ठेवायच्या आहे आणि मग तळायला घ्यायच्या आहेत. अशा पट्ट्या पातळ झाल्या पाहिजेत. हे बघा, आणि आता आपण करून ताटामध्ये ठेवूया सगळ्या आणि मग तळायला घेऊया. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण एक एक घालून बघूया. जेवढ्या बसतील तेवढ्या आपण घालून घेऊया. आणि गॅस मी बारीकच ठेवलेला आहे आणि ह्या लगेच होतात तळून. गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर जळून जातील. तळायला फारसा वेळ लागत नाही आपल्याला, पटापट होतात आणि खायला पण एकदम भारी लागतात. छान निथळून घ्यायचं आपल्याला. तोपर्यंत आपण दुसऱ्या पण घालून घेऊया. हे बघा किती सुंदर झाल्यात बघा.
हे बघा, थोड्या थोड्या झाल्या ना की याला जरा मसाला लावून घ्यायचा. आपण जो मसाला बनवला होता ना मस्त असा, तो लावून घ्यायचा, असा भुरभुरायचा. अर्ध्या अर्ध्या झाल्या की आपण मसाला लावून घ्यायचा, म्हणजे छान तो गरम असताना त्या मसाला त्याला चिकटतो. आहा हा, बघा किती कुरकुरीत झाल्यात. हे बघा, खूप कुरकुरीत झाल्यात त्या. आणि थंड झाल्या की त्या मस्त अशा भरून ठेवायच्या बरणीमध्ये. ह्याच्याबरोबर तुम्ही हिरवी चटणी पण खाऊ शकता आणि हा दिवाळीसाठी पण छान फराळ आहे. मी तुम्हाला नंतर थंड झाल्यावर दाखवणार आहे कशा झाल्या त्या कुरकुरीत. आता मी सगळ्या बाकीच्या करून घेते आणि मग मसाला लावते. आता मी तुम्हाला दाखवण्यापुरता याला मसाला लावलेला आहे. हा हा हा, दिवाळीचे फटाके वाजतात आपले, मस्त चोराफली तयार झालेली आहे. तुम्ही बघा, छान अशी फुगलेली आहे बघा. आणि भाजून तर आपल्या तळून तर छान पटापट होतात. आता याच्यात आपण सगळे मसाले घातलेले आहेत वरून. जो आपण मसाला दाखवला होता तो सगळा बनवलेला याच्यामध्ये घातलेला आहे. चाट मसाल्यापासून सगळं आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि मी एक तुम्हाला तोडून पण दाखवते कशी कुरकुरीत लागते ती. आणि याच्याबरोबर तुम्ही हिरवी चटणीसुद्धा करून खाऊ शकता किंवा नुसतंही खायला छान लागतात. तर नक्की करून बघा ह्या दिवाळीमध्ये. तर मी तोडून पण दाखवते. हे बघा, एकदम कुरकुरीत झालेली आहे. मी खाऊन पण दाखवते तुम्हाला एक. बघा किती कुरकुरीत झालेली आहे, खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे आपली. तुम्हाला अजून एक आवाज दाखवते. हे बघा किती छान झालेली आहे बघा आपली. याच्यात मसाले वगैरे मस्त टाकायचे, चाट मसाला वगैरे सगळं सगळं छान टाकायचं, तिखट टाकायचं, झणझणीत जरा करायचं, म्हणजे खूप सुंदर लागते. आणि नक्की करून बघा. तुम्ही चटणी, हिरवी चटणी पुदिन्याची वाटली त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. आणि हे छान पॅक बंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं आणि मग छान राहतात त्या, नरम पडत नाही अजिबात, व्यवस्थित लागतात, सुंदर लागतात खायला, चवीला एकदम भारी लागतात. तुम्हाला जर पापड खार नसेल घालायचा तर तुम्ही सोडा घातला तरी चालेल. आणि ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली ती मला नक्की सांगा. आणि दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण शंकरपाळ्या तर करतोच करतो, पण ह्या दिवाळीला ही रेसिपीसुद्धा करून बघा कशी लागते. मी दोन दोन वाट्यांचं दाखवलं होतं, तुम्ही एक वाटीचं करून बघा, आवडली तर नंतर आणखीन करा. आणि तुम्हाला नक्कीच आवडणार आहे ही रेसिपी, कारण ही अगदीच मस्त चाट मसाला वगैरे सगळं लाल तिखट भुरभुरल्यामुळे खूप सुंदर लागते आहे, चटपटीत अशी. तर नक्की करून बघा. आमचूर पावडर वगैरे घाला, खूप सुंदर होते. आणि आता ही मी व्यवस्थित पॅक बंद डब्यामध्ये ठेवते. बाय बाय मैत्रिणींनो. आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. नुसतं बघू नका, आता ही रेसिपी करायला घ्या. बाय बाय, चोराफली.